नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 12 एप्रिल 2024चे दुपारनंतरचे अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे तासगाव. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. किमान दर आहे 4780 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4920 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4850 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. किमान दर आहे 4275 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4625 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 741 क्विंटलची. किमान दर आहे 4200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4770 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4628 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.